विजय असणार. सावंतवाडीची संस्कृती. आणि म्हणून मला हे सुद्धा सांगायचं, मला आमच्या युवराजांचे सुद्धा आभार मानायचे की त्यांनी दिवस रात्र एक केले. मनीष दळवींचे आभार मानायचे ज्यांनी दिवस रात्र एक केले. जसं मी ह्यांना मॅन ऑफ the match सावंतवाडीचं म्हणतो, तसंच वेंगुर्ल्याचे man of the match Manish Dalvi आहे, बरोबर. त्यांनी एक हाती माझी इलेक्शन सांभाळली. मी वेंगुर्ला शहरामध्ये सुद्धा एकदाही जाऊ शकलो नाही. सावंतवाडी शहरामध्ये जाऊन चार पाच मिटिंग घेतल्या, वेंगुर्ल्यामध्ये फक्त मी एक मिटिंग घेतली, बाकी मी जाऊ शकलो. बाकी बाजारपेठेत वगैरे मी फिरतच असतो, त्याच्यामुळे ते सगळे लोक माझ्याजवळ असतातच. परंतु असे सहकारी नव्याने जोडले जात आहेत, हे फार लेट डिसिजन घेतलं. मागच्या वेळेला आले असते मागच्या वेळेला आले असते तर तुम्हाला एक आमदार म्हणून दिसले असते. तसं मी त्यांना कबूल केलं होतं, केलं होतं ना. मग आपण कुठल्या तरी चूक करायची आणि नंतर आता सुद्धा आता आता कंडिशनल आहे, व्यवस्थित काम केलं पाहिजे तर पुढचे पाच. मी काय आता आमदार म्हणून उभा राहिलो नाही. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, मी आमदार म्हणून का उभा राहिलो? मी खरं लोकसभेला जाणार. खूप काळ आपण एका पदावर काम करणं योग्य नसतं आणि लोकसभेचं इझिली मला तिकीट मिळालं नसतं, कारण राणेसाहेब त्यावेळेला लोकसभेसाठी इंटरेस्टेड नव्हते, ते राज्यसभेचे मेंबर होते आणि दुसरा ऑप्शन नव्हता सिंधुदुर्गासाठी ॲटलिस्ट की आपण इतर कोणी इच्छुक असतील, परंतु खूप लोक इच्छुक नव्हते. परंतु हे विशेषतः मी राजन तेलींसाठी सांगतो की राजन तेलींची आणि आमची मीटिंग झाली, आपल्या बी जे पीचे अध्यक्ष होते त्याला, आणि त्याला त्यांनी त्याला काय सांगितलं, जर लोकसभेसाठी दिपक केसरकर गेले तरच आम्ही तुझ्यासाठी विधानसभेसाठी विचार करू शकतो. मान आपण मुलांना वगैरे समजूत घालतो ना, तशी ती समजून घे. आणि त्याच्यानंतर तर त्यांनी ते खूपच मनावर घेतलं होतं आणि मी सुद्धा ठरवलं की एवढ्या वेळा पडतोय हा मनुष्य, एक वेळा पडला, दोन वेळा पडला, तीन वेळा पडला, चार वेळा, म्हणजे मी फक्त आमदारकीचं म्हणत नाही, एकदा जिल्हा बँकेला पडला, एकदा जिल्हा परिषदेला पडला, एकदा माझ्यावर दोन वेळा पडला, बरोबर. तर म्हटलं याला पडला एकदा तरी याला जाऊन ते काय हरकत नाही. हे जे सगळी लोक एकत्र झाले हे म्हणजे अख्खी कार्यकारिणी, आम तुम्ही अजिबात लोकसभेला उभं राहायचं नाही, आम्हाला अजिबात नको. कोणी सांगितलं? बी जे पीने, आमच्या कार्यकारिणीने नाही, आणि कोणालाच माहिती नाही, मुख्यमंत्र्यांना माहिती नाही, कोणालाच माहिती नाही. तर असा तऱ्हेचा तो मनुष्य आहे की तो मनुष्य बी जे पीला मान्य नाही, तो मनुष्य शिवसेनेतल्या कुठल्याही नेत्यांना मान्य नाही. त्याच्यामुळे बघा, तुम्हाला शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष फिरताना दिसले का, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष फिरताना दिसले का? तर ती सगळी लोकं नाराज होती. ते म्हणत होते आम्ही एवढे पॉवरफुल उमेदवार असताना हा कुठला पडेल उमेदवार म्हणून आमच्याकडे दिला, असं त्यांचं मत होतं. तर त्यांनी हे सगळं ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की ते बोर्ड लावायचे आता बंद करा. रात्रीच्या काळोखात बिचारे जाऊन लावतात बोर्ड, माझ्या विरुद्ध बोर्ड लावतात आणि मला त्याची उत्तरं द्यायला लागतात. चांगल्या माणसांची उत्तरं दिलेली बरी, त्या लोक लहान लहान मुलांची उत्तरं आम्ही काय द्यायची सांगा.